नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करणार आहोत. तर म्हणजे ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांना कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल त्यांच्यासाठी खूप म्हणजे मराठीमध्ये सोप्या भाषेत हा व्हिडिओ आहे. तर ज्यांना पण व्हिडिओ बघायचा आहे त्यांनी पटापटा सगळेजण लाईव्ह या आणि हा व्हिडिओ बघा. तर आपण ज्यावेळेस पेपर कटिंग करायला घेतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, जी आपली पेपराची जी बंद बाजू असते ना, ही जी बंद बाजू असते आपली पेपर, हे बघा, ही जी पेपरची बंद बाजू आहे ती आपल्याला जे जिथून आपण उंचीचं माप टाकतो त्या साईडनी आपली ती बंद बाजू आली पाहिजे. किंवा तुम्ही जर तुमच्या साईडने असा आडवा पेपर ठेवून जर कटिंग करत असाल तर ती तुमच्या साईडने आली पाहिजे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग दोन्ही पार्ट आहेत ते वेगवेगळे निघतील. अरे बघा, आधी आपण उंची टाकून घेऊ. उंची आधी आपल्याला हे जे आहे आपल्याला एक एक लाईन आहे इथं व्यवस्थित वडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर ही का ही लाईन आपण का बरं वडलेली आहे, आपल्याला समजा क्रॉस पट्टीमध्ये जर वाढवायचं आहे पाऊण इंच वगैरे, तर त्याच्यासाठी आपण हा जो आपला खालचा पेपर आहे हा आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या पेपरची गरज पडू नये म्हणून आपण तो पेपर एक्स्ट्रा ठेवला. तर आता आपल्याला तीस साईज आहे आपली, तर तीस साईजमध्ये आपण थोडी ब्लाऊज पीस साईडला करू. तीस साईजमध्ये आपली उंची जी आहे ती प्रत्येकाची सारखी नसती, प्रत्येकाची वेगवेगळी उंची असते. तर त्याच्यासाठी आपण जी उंची आहे आपल्या ब्लाऊजची ती आपण घेणार आहोत साडेतेरा इंच. तर साडेतेरा इंचामध्ये तुम्ही एक इंच ॲड करायचा आहे. संपूर्ण उंची आपली साडेतेरा घेऊ, साडेतेरामध्ये एक इंच ॲड करून संपूर्ण उंची आपली साडे चौदा इंचाची आली. इथून पण आपण एक साडे चौदा इंचावरती मार्किंग करून घेऊ, म्हणजे आपली शोल्डरची जी रेष आहे ना ती आपली एकदम सरळ येते, ती अशी तिरकी तारकी किंवा कमी जास्त होत नाही. आपण तिथं पण एक लाईन अशी मारून घेणार आहोत. आता आपण तिचं माप आहे ते आपण टाकून घेतलं. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर आहे आपली तीसची छाती आहे, तर शोल्डर मी घेणार आहे. तुम्ही पाच इंच घेऊ शकता, तुम्हाला जर शोल्डर रुंद पाहिजे असेल तर तुम्ही साडेपाच घेऊ शकता, सव्वा पाच घेऊ शकता, पण मी जे आहे ते सव्वा पाच इंच शोल्डर घेणार आहे.
आपल्याला मोंढ्याचं सुद्धा माप टाकायचं आहे, तर मोंढा तो पावणे सहा इंचावरती घ्यायचा आहे. आपण जे इथं शोल्डर सव्वा पाच इंच मोजलेलं आहे, तर आपलं मोंढ्याचं जे आपण माप टाकलं आहे ते पण आपल्या इथं सव्वा पाच इंच भरतंय का बघून घ्यायचं. ह्या पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची. आता आपली छाती जी आहे ती तीस इंचाची म्हणजे तीसची छाती आहे, तर तीसचा चौथा भाग काढायचा आहे, म्हणजे सातचा चौथा भाग आहे आपला, सॉरी अठ्ठावीसचा चौथा भाग आहे आपला सात इंच. तर आपल्याला ह्याच्यामध्ये दोन इंच ॲड करायचं आहे, म्हणजे किती, ते दोन इंचाचे चार भाग करायचे, म्हणजे साडेसात इंचाची घडी, म्हणजे तीसची आपली छाती आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण साडेसात इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. इथून आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी ॲड करायचे आहे. संपूर्ण घडी आपली साडेनऊ इंचाची भरली या पद्धतीने. आणि ही लाईन आहे आपण सरळ आखून घ्यायची. आता आपल्याला जे आपला मोंढा आहे त्या मोंढ्याचं माप टाकायचं आहे. मोंढा घ्यायचा आहे आपल्याला, बॅक साईडला घ्यायचा आहे दीड इंच आणि फ्रंट साईडला घ्यायचा आहे सव्वा इंच. पेपर आपण थोडासा राऊंड करून घेऊ आणि मग आपल्या मोंढ्याला अशा पद्धतीने छोटे छोटे डॉट द्यायचे, म्हणजे असा शेप आहे तो व्यवस्थित आधी छोटे छोटे डॉट देऊन हा शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर बघा, आणि मग आपला मोंढा जो आहे तो आपण असा डार्क करून घ्यायचा. या पद्धतीने आपले दोन्ही पण बॅक साईड आणि फ्रंट साईडचे दोन्ही मोंढे, हा दीड इंचाचा आणि हा सव्वा इंचाचा, दोन्ही मोंढे आपले टाकून झालेले आहेत. आता आपला पेपर आहे तो आपण पुन्हा फिरून घेऊ. आपण हा जो स्केच पेन आहे तो दुसरा घेऊ, कारण का हा काही दिसत नाही.
आता आपण आधी जी आपली क्रॉसपट्टी आहे, सॉरी योगपट्टी आहे, आपण योगपट्टीचं माप टाकून घेऊ. आपण अडीच पट्टीचं माप टाकून घेतलं. इथून आपली योगपट्टी पावणे इंचाने वरती घ्यायची आणि ही जी लाईन आहे आपण आधी सरळ मारून घेऊ आणि मग इथून आहे आपल्याला आपल्या योगपट्टीला या पद्धतीने हा शेप आहे तो देऊन घेतला आपण. आता आपल्याला गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. तर गळा रुंदी आहे ती मी सव्वा दोन इंचाचीच ठेवणार आहे. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला सहा इंच आणि इथून जी गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे ती अडीच इंच. इथून आपण एक सरळ लाईन मारून घ्यायची आणि तुम्हाला तुमच्या गळ्याला असा गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर कटोरी ब्लाऊज असल्यामुळं आपला गळा जो आहे तो गोलच आहे. आणि इथून तुम्हाला तुम्ही इथून दीड इंच मोजून घेऊ शकता आणि बरोबर दीड इंचावरती सुद्धा तुम्ही गळ्याला शेप आहे तो या पद्धतीने देऊन घ्यायचा. जर तुम्हाला कटोरीचा जो आकार आहे इथला खोल आणि गोल जर पाहिजे असला तर चांगला आकार आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आपण. इथून एक सॉरी इथून एक आपल्याला अडीच इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. हे जे आहे आपल्या कटोरीसाठी आपण माप टाकतोय. हं, अडीच इंचावरती बघा हा जो आहे आपला इथला पॉईंट झालेला आहे. आता ही जी आहे आपली साडेनऊ इंचाची घडी घेतलेली आहे आपण, तर ह्या घडीची ज्यावेळेस आपल्याला निम्म करायचं आहे तर साडेनऊचे निम्म किती होते, या पद्धतीने हा टेप आहे असा फोल्ड करून घ्यायचा. हं, साडेनऊच्या निम्म बघून घ्यायचा आपण, तर पावणे पाच इंच होते. किती, पावणे पाच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. इथून आपल्याला एक सरळ रेष आहे ती अशी ओढून घ्यायची आणि मग आपल्याला छोटे छोटे असे तुम्ही असे डॉट देत चालायचं आणि मग तुमच्या कटोरीला तुम्ही या पद्धतीने शेप आहे तो देऊन घ्यायचा. हे झालेलं आहे आपलं कटोरीचं जे आपण माप टाक काढलेलं आहे कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगचं हे माप आहे. आता हे झालेलं आहे. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं एवढं माप आपलं झालेलं आहे, तर एवढं माप झालं म्हणून काय आपलं पूर्ण कटिंग झाली नाही असं काही नाही. ज्या ज्या वेळेस आपण जी कटिंग करणार आहोत. तर आपण उंचीत जे आहे एक इंच वाढून घेतलेला आहे, पण पुढच्या भागामध्ये आपले तेवढे एक इंच वाढून घेतल्याने आपलं माप आहे ते परफेक्ट बसत नाही. त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या भागामध्ये किंवा तुम्ही योगपट्टीमध्ये पाऊण इंच वाढवा किंवा कटोरीमध्ये किंवा क्रॉसपट्टीमध्ये अर्धा अर्धा इंच वाढवा, तर तुमचा जो पुढचा भाग आहे त्यावेळेस एकदम परफेक्ट बसणार आहे. त्याच्यामुळे मी काय करणार आहे तर आपल्या योगपट्टीमध्येच आपल्याला पाऊण इंच योगपट्टी वाढवून घ्यायची आहे. तर हे बघा, ही जी योगपट्टी आहे ना, मी पाऊण इंचाने आपल्याला योगपट्टी आपण वाढवून घेतली या पद्धतीने. तर आता आपण संपूर्ण याची कटिंग करून घेऊ. आधी आपण हे दोन्ही भाग आहेत ते वेगवेगळे करून घेऊ. आणि ज्या पण आपल्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना ब्लाऊज शिवायचे आहेत, त्यांना खूप म्हणजे ब्लाऊज शिकण्याची इच्छा पण आहे पण त्यांना वेळ नाही किंवा त्यांना जमत नाही बाहेर जाऊन ब्लाऊज शिकणं, तर त्यांनी जर हे जर कटोरी ब्लाऊजचे जे पेपर कटिंगचे जे व्हिडिओ आहेत ते खूप सोपे आहेत. त्यांनी जर ह्या पद्धतीने जर कटिंग केली आणि ब्लाऊज आहे तो स्टिच केला तर त्यांना विनामूल्य म्हणजे एक रुपयाही न खर्च करता ही कटिंग आहे ती जमणार आहे. आणि कटिंग ही जी पेपर कटिंग आहे ना एकदम परफेक्टच बसते, कारण का ह्याच कटिंगवरती मी संपूर्ण ब्लाऊज आहे माझे सुद्धा मी कस्टमरचे स्टिच करते. तर कुठंच काही शोल्डर उतरत नाही किंवा मोंढ्यात काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे भरपूर एकदम असा पाहिजे तसा आपल्याला एकदम फिटिंग आहे या ब्लाऊजची व्यवस्थित बसते. दीड इंचाचा तो आपल्याला पुढच्या भागाचा कटिंग करून पुढचा मोंढा जो आपला घेतलेला आहे आपण तो फक्त सव्वा इंचच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ही कटिंग आहे आपली झालेली आहे. आता आपण ह्याच कटिंगवरती जी आपली मूळ कटोरी आहे ती आपल्याला तयार करायची आहे. तर आता हे पार्ट आहे आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवून घेऊ. आपण हे ना एक पेपर काढू खालून, एक्स्ट्रा पेपर आहे आपल्याकडे.
आणि याची कटिंग व्यवस्थित करून घेऊ. तर आपल्याला ही जी कटोरी आहे हा या पद्धतीत ठेवून घ्यायची, बघू शकता तुम्ही, अशीच ठेवायची आहे. आणि हिचा जो आकार आहे तो या पद्धतीने काढून घ्यायचा. या पद्धतीत संपूर्ण आपण कटोरीचा जो आकार आहे तो काढून घेतलेला आहे. आपल्याला फक्त हे बघा इथून जे आहे आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे आणि इथूनही आपल्याला दीडच इंच घ्यायचं. संपूर्ण आपली कटोरी आपण मोजून घ्यायची. तर बरोबर आपली जी आहे ती साडेसात इंच भरलेली आहे या पद्धतीने. इथून आपल्याला पाव इंच घ्यायचंय आणि इथूनही आपल्याला पाव इंच घ्यायचंय. हम्म इथून जे पाव इंच आपण घेतलेला आहे ते इथं आपल्याला अटॅच करून घ्यायचंय. आणि इथून असं छोटे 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 डॉट देत चालायचे आधी, आणि इथं एकदम जवळ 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 असं ह्या पद्धतीने ह्या कटोरीला आपण छोटे छोटे डॉट देऊन कटोरीला आकार आहे तो देऊन घ्यायचा. सर्दी खूप झालेली आहे. तर हिचे जे आहे आपल्याला साडेसातचे निम्मे करून घ्यायचं आहे. इथून वरती आपल्याला एक इंच घ्यायचंय, इथून खालती आपल्याला दीड इंच घ्यायचंय. हं संपूर्ण टक्स आहे तो आपला अडीच इंचाचा आपण घेतलेला आहे. आणि हे जे अडीच इंच ह्या दीडला जॉईंट करून घ्यायचंय आणि हा जो अडीच इंच आहे तर ह्या दीडला आपण जॉईंट करून घेणार आहोत. तर आपली ही जी साईज आहे ही तीस इंचाची आहे आणि उंची आहे आपली साडे तेरा इंच, म्हणजे मूळ उंची जी आहे ती आपली साडे तेरा इंचाची आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ आणि ह्याची जी कटोरीला जी फिनिशिंग आहे ती तुम्हाला मी दाखवते. ह्या पद्धतीत.
येणार आहे. तर बघू शकता ही जी आपली कटोरी आहे ती संपूर्ण तयार झाली. तर ही कटोरी आपली तयार झाली. तर इथं आपण हा जो पॉईंट आहे या पॉईंटला जॉईंट करून घ्यायचा ह्या पद्धतीने. आपल्याला आपल्या कटोरीचा जो टक्स आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर अडीच इंचाचा आपल्या कटोरीला टक्स येतो. तर अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची. इथं एक आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायची आणि इथं पण एक छोटासा कट लावून घ्यायचा. तर खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने आहे आपली पेपर कटिंग कटोरी ब्लाऊजची. ज्यांना पण ब्लाऊज शिकण्याची इच्छा आहे त्यांनी जर ह्या पद्धतीने ही जर कटिंग आहे ती केली आणि ब्लाऊज आहे त्यांच्या जर स्टिच केले तर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. कुठंच आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, मोंड्यात येणार नाही किंवा कटोरीचा जो टक्स आहे त्यालाही येणार नाही. एकदम असं पाहिजे अशी फिनिशिंग आपल्या ब्लाऊजची येणार आहे. इथं मी सुई लावून ना अटॅच करून घेते, म्हणजे दिसायला जे आहे ते ह्या पद्धतीने आपली संपूर्ण कटिंग आहे ती ह्या पद्धतीनेच होणार आहे. बघा ह्या पद्धतीने आपला ब्लाऊज आहे कटोरी ब्लाऊजचं स्टिच झाल्यावर अशा पद्धतीने होणार आहे. तर आता आपण बाहीची सुद्धा लगेचच कटिंग करून घेऊ. हा हे जे पार्ट आहे आपण साईडला ठेवून घेऊ आणि आता आपण बाही कटिंग करून घेऊ. आधी आपल्याला बाही बाहीला ज्यावेळेस आपण बाही कट करतो तर त्यावेळेस बाहीला ही जी पेपरची घडी आहे ती बंद पाहिजे. बंद बाजू आपल्याला आपल्या बाहीला कटिंगसाठी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही ज्या बाया आहेत बाहीला बंद बाजू जर घेतली नाही तर आपली जी बाही एकच साईडची बाही निघणार आहे, फक्त एक एकच भागा, म्हणजे एक साईडची म्हणजे पूर्ण बाही नाही निघणार, फक्त एवढाच. म्हणजे आपण ज्यावेळेस आपलं शोल्डर जोडतो तर इथून हा मध्य सेंटर असतो, तर फक्त एवढाच भाग निघणार आहे, इकडचा भाग नाही निघणार. त्याच्यासाठी आपल्याला जॉईंट आहे तो मध्य डबल घडीचा पेपर घ्यायचा आहे. तर बाही उंची आहे आपली साडेतीन इंच आणि एक इंच मी मार्जिनसाठी ॲड केलं. तुम्ही साधी बाही जर शिवायची असेल तर तुम्ही दोन इंच ॲड करू शकता. मी हे अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग करते. दंडघेर आहे सव्वा पाच इंच आणि दोन इंच मार्जिनसाठी. इथून पण आपल्याला साडेचार इंचावरती रेष आखून घ्यायची.
सरळ लाईन आहे मारून घ्यायची. इथून आपल्याला कॅप हाईट जी आहे तर कॅप हाईट आपली अडीच इंच घेतली आपण, ती सुद्धा आपल्याला एक सरळ रेष मारून घ्यायची. आणि इथून आपल्या दंडघेरापासून एक फिटिंगची आणि एक आपली मार्जिनसाठी. तर ह्या पद्धतीने आपण आखणी ती करून घेतली. इथून एक इंच एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि जी मग आपली इथून बाही बाही आहे बाहीला बघा ह्या पद्धतीने आधी आपण शेप आहे तो देऊन घ्यायचा आणि मग जो आहे आपला खोल शेप आहे तोही लगेचच देऊन घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने संपूर्ण आपली कटिंग आहे ती झालेली आहे. म्हणजे कटोरी ब्लाऊजची बाही वगैरे संपूर्ण आपली कटिंग आपण केलेली आहे. ही जी खोल बाजू आहे ती आपल्याला कटिंग करून टाकायची. आणि हा जो आहे आपला मध्य सेंटर म्हणजे हा टक्स मारून घ्यायचा. इथून आपण आपली बाही आहे ती शोल्डरला जॉईंट करून घ्यायची आहे. आता हा जो आहे आपला पाठीमागचा भाग आहे तर ह्या भागामध्ये आपण एवढं एवढं जे आहे आपण एक्स्ट्रा घेतलेलं होतं ते आपण फक्त पुढच्या भागासाठीच घेतलेलं होतं, त्याची आपण कटिंग करून टाकू. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला लगेचच. गळा उंची घेतलेली आहे मी चार इंच आणि अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी ॲड करून घ्यायची. गळा रुंदी आपण अडीच इंच घेऊ शकतो. तुम्हाला जर अजून डीप पाहिजे असेल तर तुम्ही पावणे तीन इंचही घेऊ शकता, पण वरून जी गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे ती सव्वा दोन इंचच घ्यायची आहे. आणि जी काही तुम्हाला गळा तो काही तुम्हाला गळा घ्यायचा असेल तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा आहे तो घेऊ शकता. मी जो आहे तो गोलच आकार आहे तो व्यवस्थित देऊन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला बॅक साईडचे टक्स पण घ्यायचे, ते घेतलेले आहे मी साडेचार इंच जी आडवी रुंदी घेतली. उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे पाच इंच आणि अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला टक्स आहेत ते मारून घ्यायचे आहेत.
तर ह्या पद्धतीने आपली संपूर्ण बघू शकता, संपूर्ण आपली पेपर कटिंग आहे ती ह्या पद्धतीने झालेली आहे. तर आजचा जो तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांना ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तो तुम्हाला कसा वाटला तोही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जे आपण म्हणजे जे जे लाईव्ह आहेत त्यांनी ह्या पद्धतीने कटिंग करा आणि तुम्ही ब्लाऊज स्टिच करून बघा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर, म्हणजे प्रॉब्लेम तर येणार नाही, पण आला तरी मला तुम्ही सांगा आणि नाही आला तरी तेही तुम्ही मला सांगा. आणि चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.